सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या story चे अठरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सगळ्या पाहुण्या रावळ्यांमध्ये विजूची बायको डी एडला आहे, ती शिक्षिका होणार आहे अशी चर्चा सुरू होती. आता सगळ्यांना सुरुवातीपासूनच विजयची काय जिद्द होती हे माहीत होतं. त्याला त्याची बायको शिक्षिका हवी होती आणि त्या दिशेनं त्याची पावलं टाकणं सुरू होतं. आणि मनीषाला मात्र मंजुश्रीचं कौतुक अजिबात बघवत नव्हतं. ती अजयला भांडायला लागली. आता त्या बाईला तर एखाद्या खाड्यावरून सुद्धा भांडायला कारण पुरेसं असायचं. मग ती म्हणाली, मला सुद्धा काहीतरी करायचं आहे. भविष्यात जाऊन तुम्ही तिघे नोकरीला असणार, भाऊजी, मंजुश्री आणि तुम्ही. मग माझ्या नावावर काहीतरी हवं की नको? उद्या तुम्ही मला घरातून बाहेर काढाल, मग मी काय करायचं? माझ्या भविष्याची सुद्धा काहीतरी तजवीज व्हायला नको का? उद्या ती माझ्या डोक्यावर येऊन मिरे वाटील, सर्व्हिस करते म्हणून माझ्या वरचढ ठरेल, मग मी काय करू? माझ्या नावावर काहीतरी करा. आणि अजय म्हणाला, मग एक काम कर, ती जशी जिद्दीनं चिकाटीनं शाळा शिकत आहे तसं तू सुद्धा काहीतरी कर. नुसतं घरात बसून काय करणार आहेस? बघ तुला जमतंय का? मग ती म्हणाली, ठीक आहे, मला पण आता पुढे शिकवा, भाऊजी त्यांच्या बायकोला शिकवतात तसं. मला आता डी एड बी एड करायचं आहे. आणि लागली की त्याच्यामागे हट्ट करून, भाऊजी कसे त्यांच्या बायकोला शिकवतात तसं तुम्ही काय बघताय का माझं, असं म्हणाली. अजय म्हणाला, हे बघ, तुझ्या शिक्षणावर पैसा आणि वेळ वाया घालवायला पैसा पण नाही आणि वेळ पण नाही माझ्याकडे. पण तुला माहीत आहे का डी एड बी एड करायला काय काय लागतं? आणि आता ती गप्प बसली. नुसती दहावी नापास होती, पण दुसरीतल्या मुला इतकी सुद्धा अक्कल नव्हती तिला. मग अजय म्हणाला, डी एड बी एड करण्यासाठी आधी बारावी पास व्हावं लागतं आणि त्याच्याही आधी दहावी पास व्हावं लागतं. एवढं होऊन दाखव पास आणि मग पुढचं बघू. तुझी हिंमत असेल तर मी तुलाही शिकवतो. आणि झालं, ॲडमिशन घेण्याच्या आधीच गार पडली ढगाड मॅडम. चार वेळा प्रयत्न केला होता. मार्च ऑक्टोबर मार्च ऑक्टोबर बोर्डाच्या वाऱ्या घालून दमली होती. आणि दहावी पास होण्याचा खूप प्रयत्न केला. शिक्षिका आई, शिक्षक भाऊ यांनी कॉपीसुद्धा पुरवल्या होत्या खिडकीतनं, पण हिला लिहिता आलं तर ठीक ना. त्यात विषय गेला होता इंग्लिश. बॉय अँड गर्लचं स्पेलिंग पण येत नव्हतं तिला आणि कॉफीतलंसुद्धा बघून लिहिता येत नव्हतं. मग काय आता हिला हेडमास्तरनं पेपर लिहून द्यायचा होता का आणि मग ही पास झाली असती.
अजयला तिची लायकी आणि तिचं नॉलेज माहीत होतं, म्हणून त्यानंही तिला तसा धडा शिकवला. उगीच सर्व्हिसवाला नवरा सापडला, हाकता हाकता ससा सापडावा म्हणतात ना, तसं तिचं नशीब पालटलं होतं आणि खूप सहजरित्या मनीध्यानी नसताना सर्व्हिसवाला नवरा मिळाला. मिळाला कसला, ढापून घेतला. चिऊ आता दुसरीत होती आणि तिची आणि चिऊचीसुद्धा भांडणं व्हायला लागली अभ्यासावरून. चिऊला जितकी समज होती तितकीही तिला समज नव्हती. तिला त्या दुसरीतल्या मुलीला सुद्धा शिकवता येत नव्हतं. ती मुलगीच वैतागायची आणि म्हणायची, मम्मी नको गं शिकवू तू, माझी मी करते, कारण तुला काहीच येत नाही. पण हिला आता मंजुश्रीच्या उरावर शिक्षिका व्हायचं होतं ना, प्रोफेशनल नाही पण निदान मुलीची तरी. मग नंतर ती म्हणाली, ठीक आहे, मला मशीन घेऊन द्या, मी शिवणकाम शिकते आणि ब्लाऊज घेते बायकांचे शिवायला, म्हणजे मला पैसे मिळतील. मग अजय म्हणाला, बरोबर ठीक आहे. त्याला वाटलं तेवढंच ती गुंतून राहील आणि नको त्या गोष्टीत डोकं घालायची नाही. त्यानं मशीन घेतली, ती ब्लाऊज शिवायला शिकलीसुद्धा, पण झालं एक महिना तेवढा नखरा केला आणि स्वतःचे ब्लाऊजसुद्धा बाहेर टाकायला लागली. का तर माझी कंबर दुखते, मला बसणं होत नाही मशीनवर. अजय म्हणाला, अगं स्वतःचे ब्लाऊज शिव, तुझ्या मम्मीचे शिव, माझ्या आईचे, कविताचे शिव, तेवढेच घरचे पैसे वाचतील की नाही. पण नाही, ही आळशीबाई तेही करायला तयार नव्हती. मशीन आणली आणि नुसती शोला घरात लावली आणि नुसती सांगायची, मला ब्लाऊज शिवायला येतात, मला पडदे गोधड्या शिवायला येतात, पण करायचं मात्र काहीच नाही. आणि मंजुश्रीचं कौतुक व्हायचं म्हणून माझंही कौतुक करावं असं तिला वाटायचं. पण आता सर्व्हिस करून पैसा मिळवायला किती कष्ट सोसावे लागतात, सर्व्हिसला लागण्यासाठी किती झटावं लागतं, हे फक्त ते करणाऱ्यालाच माहीत. आणि सर्व्हिस लागली जरी असती तरी या मनीषाला तिथे जिथे ती सर्व्हिस करती तिथं आयता डब्बा देऊन घरातून उचलून नेऊन बसवावी लागली असती खुर्चीत. मग हातामध्ये पेन द्या, जवळ पाण्याची बाटली द्या, फॅन लावा, मग ती आळशीबाई काम करायची आणि मग पगार घ्यायची. झोपेतून बिन तोंड धुता उठल्यासारखी म्हणत होती, मला सर्व्हिसला लागायचे. पण तिचा नाद लगेच जिरला आणि ती मैदानात उतरण्याआधीच हार मानून गप्प बसली. मंजुश्रीसारखे कष्ट उपसायला फार धडपड धडपड असावं लागतं. मंजुश्री डी एडला आली आणि अनेक मुलींनी तिचा आदर्श घेतला. आम्हाला तिच्यासारखं शिकायचं आहे, आम्ही आता लग्न करणार नाही लवकर. आणि आता त्यांच्या आयांना बापाला पण वाटायला लागलं, मंजुश्री शिकली मग आपल्याही मुलीला शिकवावं, तिलाही चांगलं स्थळ येईल. आणि खरंच जिथं मुलींची पाचवी सातवी न लग्न व्हायची तिथं मंजुश्री शिकल्यापासून थोडा फरक पडला. सगळ्या तिच्यासारखी शिकणार असं बोलायच्या, पण जे बोलतो ते करणं या सगळ्या काही खायच्या गोष्टी होत नव्हत्या. फक्त बोलणं वेगळं, जिद्द बाळगणं वेगळं. आणि ती जिद्द आणि ती चिकाटी पूर्ण करण्यासाठी, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी जिद्द हवी, चिकाटी हवी, ती सगळ्यांमध्येच मंजुश्रीसारखी नव्हती. ती जिद्द कुठून आणायची? जिद्द चिकाटी पण असू द्या, पण परिश्रम ते कोणी घ्यायचे? परिश्रम घेण्याची तयारी असावी लागते आणि ती तयारी मंजुश्रीने ठेवली होती. आणि त्यासोबतच त्याग, मनोरंजन, मौजमजा, फिरणं, खाणं, हुंदडणं हे सगळं बंद करायला हवं. तेव्हा कुठे अभ्यासावर लक्ष जाईल ना. नाहीतर महिनाभर टच्चून अभ्यास करायचा आणि दोन दिवस मौजमजा केली की सगळं विसरून जातं. आणि तो सगळा त्याग करायची तयारी मंजुश्रीची होती. इथे ती होणाऱ्या नवऱ्याशी सुद्धा टाइमपास करून बोलत नव्हती. कधी स्वतःहून जास्त आईला फोन करून हितगुज करत नव्हती. मग आता ज्या म्हणतात की आम्ही इतके प्रयत्न करतो पण आम्ही सक्सेस होत नाही, मंजुश्री असं काय करते की जेणेकरून तिला सक्सेस मिळतो? तर त्या मुलींना मंजुश्री एकच सांगायची की ध्यास घ्या, झोपेतसुद्धा आपल्याला काय हवंय ते लक्षात असू द्या. ज्या प्रश्नाचं उत्तर तिला अवघड जायचं किंवा येत नसायचं ते प्रश्न मंजुश्रीच्या स्वप्नात सुद्धा येत होते आणि ती मध्यरात्री पुन्हा उठून पछाडल्यासारखं वाचायला बसायची. एकदा तर लाईट गेली होती तर पौर्णिमेच्या चंद्राच्या उजेडात तिनं नोट्स वाचल्या होत्या. ह्यावर कोणाचा विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. तर असो, सांगायचं फक्त इतकंच होतं की मंजुश्रीसारखे हार्डवर्क त्या मनीषाला जमतील का? तर अजिबात नाही. आता इकडे मंजुश्री हॉस्टेलमध्ये रमली, पण हॉस्टेलच्या मुलीचं आणि तिचं जास्त पटना झालं. कारण का तर काही थिल्लर मुली तिच्या रूममध्ये होत्या आणि त्या उगीचच फोनवर मुलांशी मध्यरात्रीपर्यंत बोलायच्या, हसायच्या, खिदळायच्या. कॉलेज तसं फक्त मुलींचं होतं, पण काही जण असतातच की कुठूनही कसंही बॉयफ्रेंड मिळवायच्याच आणि फोनवर बोलत बसायच्या. काही जणींचे तर डी एडला यायच्या अगोदरच बॉयफ्रेंड होते. मंजुश्री मात्र इथे होणाऱ्या नवऱ्याला सुद्धा बोलत नव्हती आणि समोर आला तर टिकू सुद्धा देत नव्हती नजरेसमोर. कारण का तर नावं ठेवतील म्हणून आणि त्याच्याशी बोलताना टाइमपास होतो म्हणून. आणि या मात्र चक्क बॉयफ्रेंड करून होत्या, तेही घरच्यांना माहीत न होता. गुपचूप गावी निघालोय म्हणून इकडच्या इकडं फिरायला जायच्या, मुलांसोबत लॉजवर हॉटेलवर सुद्धा राहून यायच्या. अडाणी मंजुश्रीला हे असले छक्के पंजे झिरो पर्सेंटसुद्धा कळत नव्हते. ती एखाद्यावर विश्वास टाकला की लगेच विश्वास टाकायची. डोक्यानं हुशार असली तरी मनानं भोळी होती. तिला फक्त पुस्तकी ज्ञान होतं, व्यवहारी ज्ञान झिरो पर्सेंट होतं. आणि म्हणून तिनं अजून विजयवर विश्वास टाकला नव्हता, कारण तिला माहीत होतं की ती जिथं आंधळा विश्वास टाकते तिथं फसते. म्हणून ती अगोदरच विश्वास टाकताना शंभर वेळा विचार करायची. मग मंजुश्रीला त्या हसायला लागल्या मुली की डिस्टर्ब होत होतं आणि ती चिडून त्यांच्याशी बोलायची आणि त्या मुली मंजुश्रीचा रागराग करायला लागल्या. तिला गर्विष्ठ, अडाणी, खेडवळ समजायच्या. आता या मुली बाहेर जावं बोलायला तर रेक्टर बघेल म्हणून घाबरायच्या आणि आत बसावं तर ही मंजुश्री चिडायची आणि त्यावरूनच मंजुश्री आणि त्या मुलींचं भांडण होऊ लागलं. मंजुश्री पुन्हा पूर्वीसारखी एकटी पडायची, पण तिला काही देणं घेणं नव्हतं कोणाशीच. एकटा जीव सदाशिव, पुस्तक हाच आपला मित्र. उलट मैत्रिणी नसलेल्याच बऱ्या. हसा, बोला, फिरायला जा त्यांच्यासोबत, त्यामुळे फक्त टाइमपास होतो, बाकी काही नाही. मग कोणी सांगितलं हे सगळं करायला? मग सगळ्या मुली शनिवार रविवार आल्या की बाहेर फिरायला जायच्या, बागेत जायच्या, खरेदीला जायच्या. मंजुश्री मात्र अजिबात कशालाही जात नव्हती. त्या मुली म्हणायच्या, कंटाळा येतो बाई हॉस्टेलवर बसून बसून. आणि मंजुश्री तर विचार करून करूनच थक्क व्हायची की कंटाळण्यासारखं यात आहे काय? सावली आहे, हवा आहे, फॅन आहे, किती छान लाईफ आहे. हॉस्टेलही इथेच, कॉलेजही इथेच. उलट दहापट जास्त जोमानं मंजुश्री अभ्यास करायची. अभ्यासाची आणि अवांतर पुस्तकं खूप वाचायची. एका पुस्तकाचा कंटाळा आला की दुसरं पुस्तक वाचायची, पण पुस्तक वाचण्याव्यतिरिक्त दुसरं काहीही करत नव्हती. आणि सामान वगैरे आणायला ती जातच नव्हती. मुळातच तिच्या गरजा फार कमी होत्या. अत्यंत कमी गोष्टीत ती मॅनेज करायची. विजयला तर प्रश्नच पडायचा की ही मुलगी मला पैसे का मागत नाही? त्यानिमित्तानं तरी ती बोलेल, मला हॉस्टेलवर या म्हणेल, पण तसलं काहीच नाही. तिच्या मेसचं बिल आणि हॉस्टेलची फी तो डायरेक्ट कॉलेजमध्ये जाऊन भरायचा. आणि हिच्या वैयक्तिक गरजा असणारच की, मुलगी आहे म्हणजे तिला काय लागत नाही, ब्युटी प्रोडक्ट वगैरे. किती खर्च होतो यावर मुलींचा. मुलींच्या अनेक खाजगी गोष्टी असतात. पण मंजुश्री काहीच मागत नव्हती त्याला. आणि जेव्हापासून त्यानं तिचं ते अंडरगारमेंट आणून दिलं त्या दिवसापासून अजून तो पंधरा दिवस झाले तिला भेटायला आला नव्हता. बहुतेक गावी गेला होता. आणि पंधरा दिवसानंतर स्वारी आली की पुन्हा बसून बजाज एम टीवर. आणि तिला विजय सारखाच त्या बजाज एम टीचा सुद्धा राग यायचा. इतकी भली मोठी पर्सनॅलिटी, उंचच्या उंच, धिप्पाडच्या धिप्पाड, आणि एवढीशा गाडीवर बसायचं कसं दिसतं ते? निदान त्याच्या पर्सनॅलिटीला शोभेल अशी हिरो होंडासारखी गाडी तरी असावी, म्हणून तिला चीड यायची. तो त्या गाडीवर बघितला की तिला गाढवाचं कान पकडून बसल्यासारखं वाटायचं. आणि आणखीन एक गोष्ट, तो हाफ बाहीचं शर्ट घालून आला की तिला राग यायचा. फुल बाह्यांचा शर्ट घालून आला की तिला बरा वाटायचा तो. बहुतेक आता मंजू मॅडम नवऱ्यानं कसं असावं, कसं राहावं आपल्या मनाप्रमाणे अशी अपेक्षा करायला लागल्या होत्या विजयकडून. पण सांगणं भानगड नाही.
त्यानं स्वतःमध्ये अर्ध्या मिनिटात बदल करून घेतला असता तिने सांगितलं असतं तर. पण ही बोलत कुठं होती, नुसता रागराग करत होती. आणि हल्ली हल्ली तो दिसला की मुली म्हणायच्या, मंजुश्री तुझा नवरा दिसला, विजय सर दिसले बघ, अगं आता हॉस्टेल पुढून गेले आपल्या ते, त्या खिडकीतून तुला बघत होते. आणि किती छान आहे ना यांचं कॉम्बिनेशन नावांचं, मंजू विजू, विजूची मंजू, मंजूचा विजू. अशा मुली काही काही जणी तिला तिचा मूड बघून चिडवायच्या आणि मंजुश्री बोलत काही नव्हती आणि चिडतही नव्हती. बहुतेक आता तिला तो नाही पण त्याचं नाव आवडायला लागलं होतं. आणि सॉरी मनात उतरायला अजून वेळ होताच, कारण आधीचं जे लग्न जमलं होतं ना त्या मुलाचं नाव होतं सोमनाथ, जे तिला बिलकुल आवडलं नव्हतं. आणि हे नाव आता सतत ऐकल्यामुळे आवडायला लागलं. निदान नावावरून तरी नवरा स्मार्ट आहे असं वाटायचं. आणि आणखीन एक बरं का, चक्क मंजू मॅडम आता एक स्वप्न बघत होत्या नवऱ्याचं. असा छान बेड आहे आणि तिचं तोंड पुढे आहे आणि नवऱ्यानं पाठीमागून मिठी मारली आहे आणि झोपलेत दोघं. बास इतकंच. इतकं छोटंसं स्वप्न ते आता लग्न तीन महिन्यांवर आलं असताना बघायला लागली होती. मग पुढची सुहागरात, हनीमून, पहिला स्पर्श, पहिलं चुंबन अशी मोठी मोठी स्वप्न कधी बघणार होती कुणास ठाऊक. पण असलं कधी ध्यानातही आलं नाही, दूर दूरपर्यंत डोक्यात नव्हतं. पाठीमागून मिठी मारून झोपलेला नवरा छान वाटायचं तिला ते स्वप्न बघताना. म्हणजे कसं नवऱ्याचं तोंडच बघायला नको, आवडायचा न आवडायचा प्रश्नच येणार नाही. मग तोंडाला तोंड कधी मिळायचं बघूया पुढे चला. मग तो आला की तिला भेटायला, पैसे वगैरे हवेत का ते विचारायला. आणि खरंच तो घरी गेला होता. तिच्या बहिणीने तिच्यासाठी फुटाणे भाजून दिले होते, बाजरीच्या भाकरी, हरभऱ्याची डाळ करून दिली होती आणि तो तिच्यासाठी ते घेऊन आला. आणि तिला पुन्हा त्याच्या पुढे जायची खूप लाज वाटली. तिला लगेच निरोप आला, मंजुश्री विजय सर आलेत बघ. आता तो सगळ्यांच्या ओळखीचा झाला होता आणि हक्काचा सुद्धा झाला होता. सगळ्यांची अडली नडली कामं करून टाकायचा, कारण त्या कॉलेजचा आता तो जावई झाला होता आणि सगळ्या मुली मेवण्या होत्या त्याच्या, आणि हा त्यांचा जुजू झाला होता. मुलीसुद्धा म्हणायच्या, जीजू लग्नाची पार्टी देणार ना? आणि हा सुद्धा सगळ्याला आईस्क्रीम द्यायचा. यात मंजुश्री कुठेच नसायची. त्याचं तिकडे काही का चाले ना, मला काय करायचंय असं ती म्हणायची. पण त्याला वाटायचं तिने हक्कानं म्हणावं, इथे पैसा खर्च करू नका, वाया घालवू नका. पण तिला काही देणं घेणं नव्हतं आत्ताच त्याच्याशी. त्यामुळे त्याचा मंजुश्रीपेक्षा या मेहुण्यांवर जास्त खर्च व्हायचा. रेक्टर मॅडमसुद्धा तो आला की तिला म्हणायच्या, मंजू सर आले, तुला बाहेर जायचं असेल तर जाऊन ये गं. बाकीच्या मुलींना मात्र त्या असं म्हणत नव्हत्या, पण मंजुश्री जातच नव्हती. आताही तो तिला भेटायला आला होता, म्हणजे ते पार्सल द्यायला आला होता बहिणीचं, आणि ती म्हणाली मला बाहेर यायचंच नाही, जे काही असेल ते रेक्टरजवळ ठेवा म्हणावं. आणि मंजुश्री त्याच्यासमोर गेलीच नाही. मग त्यानं ते सगळं तिथेच ठेवलं नाईलाजानं आणि निघून गेला तिचा रागराग करत. पंधरा दिवसातनं ती दिसणार होती, पण मूर्ख मुलगी समोर आलीच नाही. पण ती का समोर आली नाही हे मात्र त्याला कळालं नाही. आणि ती मात्र त्यानं त्याचे कपडे बघितले तिचे, आणि मला समोर उभा करून तो इमॅजिन करत बसेल अवयवांविषयी, असं खूळ डोक्यात घेऊन त्याच्यासमोर गेली नाही. कारण तो ती समोर असली की पटकन तिला सोडायचाच नाही, काही ना काही पल्हाळ लावत बसायचा. एकच प्रश्न शंभर शंभर वेळा विचारायचा, ज्यात तिला अजिबात इंटरेस्ट नसायचा. आता तो बोलण्यात इतका चतुर पटाईत होता आणि विनोदी तर भयंकर की कुठल्याही मुलीची आणि कसल्याही खडूस बाईची पट्टी पाडायचा. पण ही त्याच्याशी बोलतच नव्हती. मग तो हिला कसा खुलवणार होता? आणि यांची कळी लग्न झाल्यावर तरी खुलणार होती की नाही कुणास ठाऊक. असाच प्रश्न विजयला सतवायचा आणि तो तिला बोरिंग वाटायचा. पण तसा बोरिंग तो अजिबात नव्हता, खूप इंटरेस्टेड होता. त्याच्याशी कोणी बोलायला लागलं की शब्दाला शब्द वाढवून पाच मिनिटे बोलतो म्हटलं तरी दीड तास बोलायचे आणि एकही क्षण असा जात नसायचा की हसू बंद झाला आहे. पण या मॅडम अजून त्याच्याजवळ जातच नव्हत्या, तर त्यानं कसं हसवायचं हिला? पण तोही फक्त लग्न होऊ दे एवढंच म्हणायचा. मग ती एक जरी क्षण त्याला सोडून राहिली तर चॅलेंज. कधीही ती त्याच्या रंगात रंगून जाणार हे त्यालाही कळणार नव्हतं आणि तिलाही कळणार नव्हतं. मग तिनं ते तिच्या बहिणीने दिलेलं जेवण सगळंच खाल्लं, मुलींना दिलं. आणि मग तिच्या बहिणीचा फोन आल्यावर ती म्हणाली, अगं तू सरांना दिलंस का नाही त्यातलं? मी दोघांसाठी दिलं होतं. मंजुश्रीनं आता जीभ चावली. तिनं त्याला काहीच दिलं नव्हतं त्यातला खाऊ. बिचारा विजय, आता तिनं दिलं नाही तर तो तरी कसा मागणार? पण तिची बहीण म्हणाली होती, सर दोघांना एकत्रच देते, तिच्याकडून घ्या. मग तो तिला म्हणायचा, माझ्यासोबत फिरत नाहीस पण मुलींसोबत तरी फिरायला जा, खरेदी कर. पण तो सांगतोय म्हणून ती जात नव्हती, कारण तो उगीचच म्हणायचा की नंतर मा मी पैसे देतोय म्हणून हावरटासारखी खर्च करते, पैसा कधी न मिळाल्यासारखं करते. कारण विजय टोमणे मारतो हे तिच्या लक्षात आलं होतं.
मग आता जानेवारी महिना सुरू होता. दिवस थंडीचे होते. संक्रांतीची चार पाच दिवस सुट्टी मिळाली आणि ती तिच्या आईकडे निघाली. आणि पहिल्यांदाच ती कोल्हापूरवरून निघाली आणि ती नको म्हणाली तरी विजय तिला बस स्टँडवर सोडायला निघाला. पण ती आणि तिची मैत्रीण आम्ही जाऊ शकतो आमचं आम्ही असं तोऱ्यात म्हणाल्या. आणि बस एकीकडे लागली होती आणि या दोघी हेडंबा बसल्या होत्या भलतीकडेच. विजयने समोर थांबू नये, पटकन इथून जावं नजरेसमोरून म्हणून ती अशी म्हणाली की तुमची हेल्प नको. पण तो तिला एकटीला सोडून जाईल का तरी? शक्य तरी आहे का? तो तिथेच थांबला. एकतर येताना तो तिला म्हणाला चल गाडीवर जाऊया, स्टँडवर सोडतो तुला. पण ती मुद्दाम म्हणाली मैत्रीण आहे माझी, तिच्यासोबत रिक्षानं जाणार असं म्हणून रिक्षानं आली होती. मैत्रीण शहाणी आणि ही दीड शहाणी असं विजय मनात म्हणाला. आणि या ठकूबाईला योग्य गाडीत नाही बसवली तर जायची भलतीकडेच आणि माझं लग्न राहायचं तसंच. इतकी वेडी होती ती. कुठली बस कुठे लागत होती हेही तिला माहीत नव्हतं. कधी हे सगळं फेस केलं नव्हतं, त्यामुळे अशी तारांबळ उडायची तिची. मग त्यानं तिच्या मैत्रिणीला दिलं बसवून नळदुर्गच्या गाडीत. आणि आता मंजुश्रीला खूप ऑकवर्ड फील व्हायला लागलं. आता फक्त तो आणि ती. समोरच बसला होता तिच्या, त्याच्या नजरेनं तिला स्कॅन करत. पण ही मात्र जी डावीकडे नजर वळवून बसली होती ती तशीच मान वळवून बसली होती. उलट्या होतात म्हणून आधीच घाबरली होती एसटीत बसायला. आज तिनं तोच ड्रेस घातला होता जो त्यानं तुळशीबागेत घेतला होता. पर्सही तीच होती आणि सँडलसुद्धा तोच होता. आणि ओढणी तसंच घेतली होती. दोन्हीकडे दोन पिन लावून अख्खीच्या अख्खी ओढणी पायापर्यंत सोडली आणि स्वतःला झाकून घेतलं होतं. दिवस थंडीचे होते. अगदी गुलाबी गुलाबी थंडी होती. वेळ सकाळची साडेसातची. तिच्या अंगात स्वेटर नाही, त्याच्या अंगात मात्र बंद गळ्याचा स्वेटर होता आणि स्वारी खूप रुबाबदार दिसत होती. आता बस येईपर्यंत त्याच्यासमोर बसण्याशिवाय तिला पर्याय नव्हता आणि त्याचं आपलं तिला मनसोक्त निहाळणं सुरू होतं. बोलत मात्र काहीच नव्हती. थोड्या वेळानं न राहून म्हणाली, आता मी जाते, तुम्ही जा. आणि तो म्हणाला, आता तू भलत्याच एसटीत गेली असतीस तर मी वांझोटा राहिलो असतो ना गं. एकतर खूप शोधून शोधून बायको मिळवली, कोळशाच्या खाणीतून हिरा मिळवावा तशी. आणि आता ती स्तुती ऐकून नाही पण वांझोटा शब्द ऐकला आणि हसायलाच लागली. इश्श, पुरुष कुठे वांझोटे असतात का असं तिला वाटलं आणि थोडीशी गालावर स्माईल आली. आणि पहिल्यांदा पहिल्यांदा विजयनं बायकोला थोडीशी तरी हसताना आणि लाजताना पाहिली, तेही त्यानं बोलल्यावर.
आणि त्याचा स्वभाव मिश्कील आहे हे थोडंसं तिला कळलं. मग आता तिथून पुढे कोणी बोललंच नाही. त्याचा तोच शब्द मनात घोळवत होती, वांझोटा, आणि सतत हसायला यायचं. हे असलं काहीतरी अजब तिनं पहिल्यांदाच ऐकलं होतं. मग एस टी आली. आता तिला वाटलं हा निघून जाईल, पण स्वारी चढली की तिच्या मागे बसमध्ये. आधी तिची सीट बघितली, पाठीमागे बघितलं, खाली वाकून बघितलं, तिची बॅग उचलून वर ठेवली, बाकीचे प्रवासी कुठं बसलेत ते बघितलं. एकदा सीट पकडली की शेवटपर्यंत सोडायची नाही, झोपायचं नाही, तिकीट व्यवस्थित जपून ठेवायचं वगैरे वगैरे लहान मुलीसारख्या सूचना तिला देऊन झाल्या. शक्य असते तर तो स्वतः गेला असता तिला सोडायला, पण त्याला शक्य नव्हतं. मग आता तिला वाटलं आता तरी त्यानं जावं, पण गाडी हलल्याशिवाय तो हलणार नव्हता. मग तो तिच्याकडे तोंड करूनच बसला, पण दुसऱ्या समोरच्या बाकडावर, आणि ती खाली मान घालून बसली. मघाचं त्याचं ते विनोदी बोलणं अजून आठवतच होतं, पण मोकळेपणानं त्याच्यासमोर हसता येईना. माझ्या जोकवर का हसते असं म्हणून त्यानं टोमणा मारला तर, असं तिला वाटलं. तरीही तिला हसू कंट्रोल झालंच नाही आणि तो म्हणाला, मंजू का हसते? ती म्हणाली, काही नाही. पण आता नेहमीप्रमाणे तो तिचा पिच्छा सोडणारच नव्हता. सांगच का हसते, असंच हसायला वेड तर लागलं नाही असं म्हणाला, पण तिनं सांगितलंच नाही. आता तो खूप रुबाबदार दिसत होता. त्याला स्वतःची काळजी घ्यायला खूप आवडायचं. ड्रेसिंग सेन्स तर सुद्धा छान होता. रंगही उजळला होता. खूप हँडसम दिसत होता, अगदी सरकारी ऑफिसरसारखा. पण खरंच बावळट ऑफिसरसुद्धा झालंच असतं. अगदी नायब तहसीलदारची प्रिलियम पास होऊन परत आलं होतं इकडे. मेन फेल झालं म्हणून मास्तरकी ट्राय करायला आलं. आत्ताची मुलं किती ट्राय करतात, शेवटपर्यंत प्रयत्न करायचे सोडत नाहीत. आणि यानं तेव्हा आणखीन एक दोन वेळा ट्राय केली असती तर नक्की काहीतरी झालं असतं, पण सगळं दिलं सोडून. काय करणार, हां, घरची गरिबी होती. जास्त वेळ U P S C M P S सीत वेळ वाया घालवून चालणार नव्हतं. पोटापाण्याला आधार हवाच होता आणि स्थिर नोकरी हवी होती. आणि डी एड बी एड केलं की हमखास नोकरी होतीच तेव्हा. आणि आता तो तिच्याकडे एकटक बघत होता आणि तिनंही त्याला एक दोन वेळा बघून घेतलाच होता, कारण थंडीमुळे तिचं सगळं अंग शहारून आलं होतं. तो समोरून तिला इतका भेदक आणि तीक्ष्ण नजरेनं बघत होता की तिला काय करावं हे सुचत नव्हतं. त्याच्या डोळ्यात सगळी मादकता उतरली होती. बोलताना त्याचा आवाजसुद्धा आता घशात अडकल्यासारखा होत होता. सतत हसायचा ओठांमध्ये. आणि थंडीमुळे तिचं अंग शहारून आल्यामुळे तिचं तिची छाती ताठर झाली होती आणि ओढणीच्या वरूनसुद्धा ती त्याला स्पष्ट दिसत होती. ते दोन छातीचे छोटे छोटे उंचवटे त्याला वेड लावत होते. आणि तिला एक हजार एक टक्के खात्री होती की त्याचं लक्ष कुठे आहे. आता लपून लपून किती लपवणार होती त्याच्यापासून स्वतःला.
त्या ड्रेसनंही आणि त्या ओढणीनं सुद्धा आज तिच्याशी दगाबाजी केली होती आणि त्यातून त्याला ते सगळं स्पष्ट दिसत होतं. आणि हा इथून लवकर का जाईना हा प्रश्न तिला पडत होता. ते सगळं पाहून तो घायाळ झाला होता आणि हे त्याच्या चेहऱ्यावरून आणि आवाजावरून स्पष्ट दिसत होतं. आणि त्याच्या त्या घायाळ नजरेनं तिचे गाल आता लाजून ब्लश करायला लागले होते. आणि ही रोमॅन्टिक मुवमेंट कधीच संपू नये असं त्याला वाटत होतं, कारण आज पहिल्यांदा ती त्याच्यासमोर असून लाजून चूर होऊन बसली होती. नाहीतर नेहमी तर मारक्या म्हशीसारखी दिसायची. आणि काय तो रंग, मलाईच्या पेढ्यासारखा पांढरा शुभ्र आणि लाजून लाल झालेले गाल. आणि एकदाचा ड्रायव्हर गाडीत बसला, कंडक्टरही बसला आणि नाईलाजाने, खूप नाईलाजाने त्याला खाली उतरावं लागलं आणि मंजुश्रीची सुटका झाली एकदाची. आणि गाडी पुढं गेली तसा तो नाराज झाला आणि तिने लाजून दातात बोट पकडून हसायला सुरुवात केली.